नमस्कार, मी स्वामिनी. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणल्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करणं हे आपण सगळेच जण आपण लहान होतो तेव्हापासून आत्तापर्यंत अनुभवतोय. पण असं बरेचदा होतं की कामाच्या रुटीनमध्ये आपण आपल्यासाठी वेळ काढायला थोडासा विसरतो आणि हाच मुद्दा लक्षात घेऊन मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो D I Y दाखवणार आहे तो लहान मुलांच्यापासून तुम्ही कितीही वर्षाचे असाल तरीसुद्धा तुम्ही हा D I Y करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण pencil shaving art करणार आहोत. मी अशी काही pencil shaving जमा केली होती आणि एका कागदावरती मी ही पेन्सिल शेविंग्ज ग्लूनी पेस्ट करायला सुरुवात करणार आहे. ही जी पेन्सिल शेविंग्ज असतात तर त्याचं जे डिझाईन आहे ते तुम्ही तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय त्याप्रमाणे खूप छान असं तयार होतं आणि अर्थातच फुलाचा शेप आपोआपच तयार होतो. त्यामुळे अशाच पद्धतीने मी संपूर्ण कागदावरती हे पेन्सिल शेविंग्ज सर्क्युलर पद्धतीने पेस्ट करते. हा D I Y करण्यासाठी खूप काही वेगळं साहित्य देखील आपल्याला लागणार नाहीये. मी आत्ता जसा व्हिडिओमध्ये हा प्लेन कागद वापरतेय तसा साधा एक प्लेन कागद घ्यायचा आहे. तुम्ही न्यूजपेपरसुद्धा वापरू शकता, कारण की अशा प्रकारची जी डिझाईन्स असतात किंवा अशा प्रकारचे जे डी I वायज असतात ते डी I वायज आपल्याकडे घरी जेवढं साहित्य आहे ते साहित्य वापरून देखील खूप छान दिसतात. तर मी आत्ता सुरुवातीला म्हणले तसं की फुलाचा शेप आपोआपच तयार होतो जेव्हा अशा पद्धतीने आपण ही पेन्सिल शेविंग्स पेस्ट करतो. तर त्याच्या खाली मी आता फक्त एक लाईन, एक पान आणि एक डॉट काढतीये. इथे मी ब्लॅक कलर पेन वापरलेला आहे. तुमच्याकडे जो पेन अवेलेबल असेल त्या पेननी तुम्ही अशा प्रकारचं डिझाईन करू शकता. मी सुरुवातीला म्हणले तसं की हा D I Y करायला कुठलंही वयाचं बंधन नाहीये. कोणीही हा D I Y अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही करू शकता आणि खूप छान असा तुमचा वीकेंड किंवा फ्री टाईम तुम्ही स्पेंड करू शकता. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि swamini vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.